Hello everyone, good morning. कसे आहेत सर्व? सर्व मस्तच असणार. मी सुद्धा मस्त आहे. तर लागली आहे आता डेली रुटीन आपले सकाळचे मॉर्निंगचे कामं. तर मुले गेले आहे स्कूलमध्ये, तर आता राहिलेले कामं. तर सकाळी सकाळी उठल्या उठल्याच बेडरूममधले ब्लँकेटच्या घड्या वगैरे होत नाही, कारण उठल्या उठल्याच सुमितचे स्कूलची, अर्णवच्या स्कूलची तयारी मध्येच लागावं लागतं. त्यामुळे मग ते गेल्यानंतरच मग बेडरूम क्लीन करायला इकडे येते आणि बाकीचे कामंसुद्धा सुरुवात करते. सर्वात आधी बेडरूम क्लीन करायलाच आली, तर बेडरूममधले बेडशीट्स, ब्लँकेट्सच्या घड्या करून घेतल्या आणि बेडरूम छान अशी क्लीन करून घेतली. तर माझी इन्स्टा ID Mohod Malti आहे, तिकडे जाऊन नक्की फॉलो करा. आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता चालले आहे डेली रुटीनचेच कामं, बाकीसुद्धा भरपूर कामं बाकी होते माझे. तर सर्वात आधी म्हटलं बेडरूम क्लीन करून घ्यावं, त्यानंतर भांडी घासायची होती, किचन क्लीन करायचं होतं बाकी. तर बाकीचे कामं मी नाईटला करून घेत असते, भांडे वगैरे रात्रीच घासून घेते. पण तरीसुद्धा ह्यांचं जेवण लेट होतं, त्यामुळे थोडे भांडे निघतातच आणि राहिलेले भांडे पण असतातच, थोडेफार तरी निघतातच आणि तसेही दिवसभर काही ना काही भांडे निघतातच. तर थोडेसेच भांडे होते माझे, तर मग ते नंतर करून घेईन म्हटलं. तर पहिले बेडरूम क्लीन करून घेतला आणि आज मला कुशन कवर शिवायच्या होत्या, मी कट करून घेतलेल्या आहे. तर माझ्याकडे शिलाई मशीन आहे, पण इतक्यात कंबरदुखीचा खूप जास्त त्रास वाढलेला होता. तर त्यामुळे मधात कंबरदुखीचा त्रास वाढल्यामुळे मी मशीन जास्त यूज करत नाही आहे. तर मी हाताने स्टिच करून घेणार आहे आणि तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर बघा, खूप छान अशा कुशन बनवलेले आहेत मी, तर हाताने स्टिच केलेले आहे. त्यानंतर माझी कमर दुखणं ठीक झाल्यानंतर मग मी ते मशीनवर शिवून घेणार. तर तसंही माझं मशीन काम चालू राहतं, ब्लाऊज वगैरे आणि अदर जे काही असतं ते शिवत असते मी, तर माझं चालूच राहतं. तर आतासुद्धा मी कंबरदुखीचा त्रासामुळे त्रस्त आहे थोडीशी, तर खूप दुखत आहे इतक्यात. तर डॉक्टरांकडे दाखवलेलं आहे, तर डॉक्टर म्हणत आहे की नस लागलेली आहे, त्यामुळे त्रास होत आहे. तर आता थोडा दिवस मला त्रास सहन करावाच लागणार आहे. तर आता झालेली आहे बेडरूम क्लीन, तर बघू शकता. आणि बेडरूमला थोडंसं न्यू पद्धतीने केलेला आहे मी. तर तो व्हिडिओसुद्धा माझ्याकडे आहे, तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. तर मी वॉलपेपर लावलेले आहे, तर वॉलपेपरनी माझ्या बेडरूमला एक वेगळंच लुक आलेला आहे. तर तो व्हिडिओ मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार की मी कशा पद्धतीने लावले. तर आता स्वयंपाकाची तयारी सुरू झालेली आहे माझी. तर आज घेतलेल्या होत्या मी तुरीच्या शेंगा. तर दिसायला खूप छान दिसत होत्या, पण जेव्हा मी घेतल्या तेव्हा खूप खराब शेंगा निघालेल्या होत्या. तर जास्त काही त्यामधून दाणे निघाले नाही आणि बरेचसेच खराब निघाले. पण 50 रुपये पाव दिले त्यांनी, पण घेतल्यानंतर मग खूप जास्त मला आवडल्या नाही त्या, पण मला करायच्या होत्या. तर मग जेवढे चांगले दाणे निघाले तेवढ्याचीच भाजी बनवली, बाकीच्या आमच्या गुराढोरांना देऊन दिले. तर त्यानंतर मग शेंगा निवडून घेतल्या. आणि प्रत्येक वेळी एकटीला कॅमेरा नाही जमत, त्यामुळे खूप जास्त प्रॉब्लेम होतो. आणि मला एडिटिंगसुद्धा जमत नाही, त्यामुळे सुद्धा खूप प्रॉब्लेम होतो माझा. पण तरीसुद्धा माझी इच्छा आहे की व्हिडिओ बनवायचे आणि अपलोड करायचे. जेव्हा शिकेल तेव्हा शिकेल, पण शिकण्याचा प्रयत्न करत आहे. कारण याच्या आधी मी कधी व्हिडिओ बनवले नव्हते आणि अपलोडसुद्धा केलेले नव्हते आणि एडिट तर केलेच नव्हते. तर आतासुद्धा तोच प्रॉब्लेम चालू आहे. तर एडिटिंग जमत नाही, पण जेवढी जमते तेवढी मी करते. तर त्यानंतर लागली होती भूक. तर त्यानंतर मग छान असं दही बनवलेलं होतं मी. तर तुम्हाला जर मी कशा पद्धतीने दही बनवते ते जाणून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट्स करा, मी तुम्हाला सांगेल की असं दही एवढं घट्ट दही कसं बनतं. तर बघा, मी आज कुशन मला तुम्हाला सांगितलेलं आहे याच्या आधी की मला याच्यासाठी या कुशन कवरसाठीच कुशनसाठीच कवर बनवायचे आहे. तर तेच आज मी थोडेसे ऊन पडलेलं होतं कोवळं, तर बाहेर टाकलेले आहे सुकवायला. तर बघा, ह्या कवर मी स्वतः हाताने स्टिच केलेले आहे, तर स्वतः शिवलेले आहे मी. आणि बघा किती छान झालेले आहेत. तर ह्या मोठ्या आहेत कुशन. तर याला आधी शिवून घेतले मी. माझ्याकडे एक जुनी बेडशीट्स होती आणि ती मग आता खूप बरेच दिवस झाले मला वापरायची नव्हती आणि तशी नवीनच होती पण मला वापरायची नव्हती. ते असते ना आपलं की नाही आवडत काही दिवसानंतर, तर मी मग ती त्याच बेडशीटवरून हे करून घेतलेलं आहे. आणि इकडचंसुद्धा अशा प्रकारे क्लीन करून घेतलं आणि दिसायला त्याचा कलर खूप छान होता, त्यामुळे मी म्हटलं याच्या कुशन कवर छान दिसणार म्हणून मग मी बनवून घेतल्या. तर कशा वाटल्या नक्की कमेंट्स करून सांगा आणि हा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे.
तर इकडच्या साईडला पण बघा, मी आणखी एक DIY केलेला आहे, तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार. तर बघा, इथे सुद्धा छान असे झाडं लावलेले आहे आणि ह्यासुद्धा छोटे छोटे प्लॅन्ट्स मी घरीच त्या कुंड्या तयार केलेल्या आहे. त्या आपल्या ज्या हार्पिकच्या बॉटल्स असतात त्यासुद्धा मी वेस्ट घातलेल्या नाही आहे, त्या कट करून मी त्याच्यामध्ये केलेल्या आहे. आणि ह्या माझ्या जे कलर बॉक्स असतात तर त्याच्या बॉटल्स खाली झालेल्या होत्या, तर त्याच बॉटलला मी काहीतरी DIY बनवायचं आहे मला, म्हणून मी आधी कलरिंग करून घेतले आहे आणि नंतर उन्हात त्याला सुकवायला ठेवलेले आहे. तर बरेच दिवस झाले बॉटल पडून होत्या, तर याचं काहीतरी करावं करावं म्हणून मी विचार करत होती. तर आज ऊन पडलेली होती, तर छान कलरिंग करून त्यांना सुकवायला ठेवलं. त्यानंतर सुकल्यानंतर तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे लवकरच. तर बघा, लोटचे कवरसुद्धा मी घरी शिवलेले आहे. तर बरीच मोठी बेडशीट होती, तर त्यामध्ये बरेच काही झालेले कुशन कवर झालेले होते आणि आणखीसुद्धा कापड बाकी होता. तर बघा, माझ्याकडे बोर मिरची कशी लागलेली आहे. तर खूप तिखट मिरची आहे ही बोर मिरची. तर मलासुद्धा याच्या आधी नाव माहीत नव्हतं, त्यानंतर मी यूट्यूबवर सर्च केलं, नंतर मला माहीत पडलं की ही बोर मिरची आहे. त्यानंतर आज भाकरीचा बेत होता, तर आज मला भाकरीच बनवायच्या होत्या. तर मग मी भाकरी बनवून घेतल्या आणि बोर मिरच्या तोडल्या मी आणि त्याचा छान असा ठेचा करून घेतला. बघा, तर खायला ठेचा जेव्हा घेतला तेव्हा खूप भयंकर तिखट होता, माझ्याकडून खाणंसुद्धा झालं नाही, कारण नॉर्मल ज्या मिरच्या असतात त्याच्यापेक्षा जास्त ह्या डबलनी तिखट आहेत. तर मी 10 किंवा 5 मिरच्यांचीच केली असणार, पण खूप जास्त तिखट होते. त्यानंतर पाणी गरम करून घेतलं कॅटलमध्ये आणि